मनसेचे नेते अमित ठाकरेंचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यात ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका पुतळ्याचं अचानक अनावरण करताना दिसत आहेत. या घटनेवरून वाद निर्माण झाल्यानंतर अमित ठाकरेंविरोधात पहिला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना नवी मुंबईतल्या नेरूळमधली आहे, जिथे एका कार्यालयाच्या उद्घाटनासाठी गेलेले अमित ठाकरे यांना लक्षात आलं की जवळच्याच एका चौकात शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे, जो उभारण्यासाठी आणि चौकाच्या सौंदर्यीकरणावर जवळपास 1 कोटी 6 लाख रुपये खर्च करण्यात आला, पण महापालिकेकडून 4 महिन्यांपासून या पुतळ्याचं लोकार्पण रखडलंय. मग अमित ठाकरे त्या पुतळ्याच्या आवारात पोहोचले तेव्हा त्यांच्यासोबत सुमारे 60-70 मनसैनिक सुद्धा होते. त्यांनी स्वतःहूनच मग त्या पुतळ्यावरचं आवरण काढलं आणि पुतळ्याची आंघोळ घालत पूजा केली आणि परिसराचं एक प्रकारे लोकार्पण केलं. मात्र ही कृती नियमबाह्य असल्याचं सांगत नेरूळ पोलिसांनी अमित ठाकरेंसह 70 मनसैनिकांवर गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान पुतळ्याभोवतीची कामं अजूनही सुरू आहेत आणि ही कामं पूर्ण झाल्यानंतरच रीतसर लोकार्पण सोहळा पार पडेल असं महापालिकेने स्पष्ट केलं आहे.